गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव येथील नागरिकांना महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे नाहक त्रास सहन करावा लागलाय. गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव येथे गणेशवाडी केंद्रांतर्गत येणाऱ्या विजेचा गेल्या 2 महिन्यांपासून येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. ढोरेगाव बस स्टँड लगत असलेल्या विद्युत रोहित्र निकामी जळण्याचा प्रकार वारंवार होतोय. या ठिकाणी विजेचा लपंडाव सुरू आहे. तर कधी विद्युत रोहित्र जळण्याचे प्रकार, तर कधी कमी दाबात विजेचा प्रवाह सुरू असल्याचा प्रकार येथे पाहायला मिळतो. गेल्या 1-1.5 महिन्यापासून या ठिकाणी विजेचा प्रश्न निर्माण झाला असून तो अद्याप सुटलेला नाहीये. यामुळे महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. त्यातच सध्या उन्हाळ्याचे दिवस असून तापमान वाढल्याने नागरिकांच्या जीवाची लाहीलाही होतीये. 2-2 दिवस लाईट नसल्याने नागरिकांना दिवस रात्र उकाडा सहन करावा लागतोय. तसेच येथे निर्माण झालेल्या विजेच्या समस्येनं अंधाराचा फायदा घेत चोरीच्या घटनात वाढ झाली आहे. चोरांच्या दहशतीनं नागरिकांना थंड हवेत बाहेर झोपणं देखील कठीण झालंय. तर गावात 2-2, 3-3 दिवस लाईट नसल्याने चोरांना चोरी करणं एक प्रकारे सोपंच झालंय. तर या गावात विजेचा प्रश्न निर्माण झाल्याने पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. जनावरांसोबत नागरिकांना देखील पिण्याच्या पाण्यासाठी दुसऱ्या गावातून जारचं पाणी विकत आणून जनावरांची आणि नागरिकांची तहान भागवण्याची वेळ येथील नागरिकांवर आली आहे. तरी याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर लक्ष देऊन ठोस उपाययोजना कराव्या अशी मागणी येथील ग्रामस्थ करतायत. प्रतिनिधी Vishal Joshi, news today 24, Gangapur.